नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे अ, दहीहंडी. दहीहंडीसाठी आम्ही आलो आहोत ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये अ, भरपूर असे गोविंदा पथक इथे आलेले आहेत. आणि आता आम्ही अ, वर्तकनगर इथे आहे, जिथे संकल्प प्रतिष्ठानची खूप मोठी अशी दहीहंडी आहे. आणि या दहीहंडीसाठी अ, खूप लांब लांबून गोविंदा पथक इथे आलेले आहेत. आणि आता आपण दहीहंडी बघण्यासाठी जाणार आहोत. काल होती कृष्ण जन्माष्टमी, त्याचबरोबर आज सगळ्यांना माहिती आहे गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी असते. तर आज भरपूर अशी गर्दी आहे सगळ्या रोडवरती. अ, खूप असे गोविंदा पथक इथे आलेले आहेत आणि आपण आता तिथेच चाललेलो आहोत, अ, संकल्प प्रतिष्ठान ठाणे वर्तकनगर इथे. चला तर आपण जाऊया आणि आज दहीहंडीचा अनुभव आपण घेऊया. ठिकठिकाणी गोविंदा पथक सगळी चहा नाश्त्यासाठी आता थांबले तिकडे. आणि बघा तुम्ही, गोविंदा पथक आलेला आहे इकडून.
झालाय थरार सुरू. रॉकेट असंच नाव नाहीये आर्यनचं रॉकेट. पहा तो वेग पहा.
हळू नको असे.
खाली घ्या लगेच, खाली घ्या, खाली घ्या, लगेच खाली घ्या, खाली घ्या. हेडशॉट, हेडशॉट आणि हा हेडशॉट. अभिनंदन आर्यन गोविंदा पथक. परंपरेला विश्वविक्रमी उंचीवर नेणारी, दहीहंडी खेळाला दर्जा मिळवून देणारी, भविष्यातील पिढी घडवणारी दहीहंडी म्हणजेच आपली सर्वांची संस्कृतीची दहीहंडी फोडण्याचा मान आर्यन्स गोविंदा पथकाने, रॉकेटने म्हणजेच ठाणे टायगर्सने पटकावलाय. Yes DJ.
तर मंडळी, आता तुम्ही पाहिलं असेल की अ, संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी आर्यन ग्रुप अ, यांनी फोडली आहे. अ, जे जोगेश्वरी अ, पथक आहे, जोगेश्वरीच्या पथकाने आर्यन ग्रुपने ही दहीहंडी फोडलेली आहे.
चला तर मंडळी, आज दहीहंडीचा दिवस संपलेला आहे आणि तोपर्यंत तुमची रजा घेतो. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.